नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? मी प्रीती अनिल अनंतवार Preeti Anantwar रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अगदी कुरकुरीत स्नॅक्सची रेसिपी पाहणार आहोत. मस्त लागते आणि झटपटसुद्धा बनते. आज आपण मठरीची रेसिपी पाहणार आहोत. हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात मेथी येते, त्यामुळेच आज आपण मेथीचा वापर करून मठरी बनवणार आहोत. मी इथे कवळी मेथी एक वाटी घेतलेली आहे, स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि त्याला स्वच्छ धुवून मग बारीक चिरून घेतलेली आहे. यामध्ये लागणारे साहित्य पाहूया. बरेच जण मैद्याचा वापर करून मठरी बनवतात, पण मैदा आपल्या शरीरासाठी पौष्टिक नसतो, त्यामुळे गव्हाच्या पिठाचा वापर करून आपण मठरी बनवणार आहोत. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. तुम्हाला रवा वापरायचा नसेल तर स्किपसुद्धा करू शकता. ओवा, जिरे, तिखट, मीठ, तेल, तीळ आणि हळद घेतलेली आहे. एक वाटी गव्हाचे पीठ ताटामध्ये टाकून घेतलेलं आहे. हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे. यामध्येच अर्धी वाटी रवा टाकून घ्यायचा आहे. यासोबतच बाकीचे साहित्य सुद्धा टाकून घेणार आहोत. छोट्या चमच्यानी एक चमचा ओवा घेतलेला आहे. ओवाला हातावर रगडून मग टाकून घेतलेला आहे. अर्धा चमचा जिरे, लाल तिखट तुमच्या चवीनुसार टाकून घ्यायचे. मी इथे दीड चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. तुमचं तिखट किती तेज आहे त्यानुसार तुम्ही लाल तिखटचा वापर करा. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. छोट्या चमच्याने एक चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. मध्येच अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. दोन चमचे तीळ टाकलेले आहे. आवडत असल्यास तुम्ही यामध्ये चाट मसाला सुद्धा टाकून घेऊ शकता. पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे मोहन म्हणून. यानंतर हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जी मेथी बारीक चिरून घेतलेली आहे हे सर्व साहित्य मिक्स केल्यानंतर बारीक चिरून घेतलेली मेथी एक वाटी यामध्ये टाकून घ्यायची आहे. यामध्ये बारीक चिरून घेतलेली एक वाटी मेथी टाकून घेतलेली आहे. मेथी टाकल्यानंतर सर्व साहित्य चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून हे मिश्रण अगदी घट्ट तिंबायचं आहे. ही एक महत्त्वाची टीप आहे. जर तुम्ही या पिठाचा गोळा नरम तिंबाल तर आपल्या मठरी ज्या आहेत त्या तेलकट पण होतील आणि नरम पडतील, खुसखुशीत होणार नाही. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची टीप, आवश्यकतेनुसार थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ घट्ट तिंबून घ्यायचं आहे. एवढं घट्ट तिंबायचं आहे आणि पंधरा मिनिटं याला झाकून ठेवायचं आहे. पंधरा मिनिटं झालेली आहे. पंधरा मिनिटानंतर या पिठाचा गोळा अजून एकदा आपण चांगला मळून घेणार आहोत. हे पीठ घट्टच तिंबायचं, ही एक महत्त्वाची टीप आहे. गोळा मळल्यानंतर एकसारख्या आकाराचे पाच गोळे मी इथे तयार करून घेतलेले आहे. हे पाच गोळे तयार केल्यानंतर यांना आपण लाटून घेणार आहोत. सर्व गोळ्यांचे एक एक करून पोळ्यासारखं लाटून घ्यायचं आहे. एक गोळा मी घेते. आवश्यकतेनुसार पीठ घ्यायचं आहे आणि चांगलं मळून ज्याप्रमाणे आपण पोळी लाटून घेतो त्याप्रमाणे त्याला लाटून घ्यायचं आहे.
हा गोळा घट्ट असेल तर पीठ जास्त लागत नाही. आवश्यकतेनुसार पीठ टाकून ताटावर किंवा ओट्यावरती मी हा गोळा पोळीसारखा लाटून घ्यावा. ज्याप्रमाणे पोळी लाटतो त्याचप्रमाणे खूप पातळ नाही, खूप जाड नाही, मीडियम लाटून घ्यायचे. आणि या पद्धतीनेच अजून राहिलेल्या सर्व गोळ्याच्या मी पोळ्या लाटून घेणार आहे आणि त्याला दुसऱ्या ताटामध्ये ठेवून घेणार आहे. पोळी लाटल्यानंतर यावर पीठ टाकायचं आहे आणि पीठ सगळीकडे पसरून त्यावर तेल लावून घ्यायचं आहे. तेल पसरून घेतल्यानंतर आपण ज्या पोळ्या लाटल्या त्यावर ठेवून घ्यायची आहे. या पहिल्या पोळीवर ठेवायची, पुन्हा त्यावर तेल पसरून घ्यायचं सगळ्या साईडनी, पुन्हा पीठ लावून पुन्हा पीठही पसरून घ्यायचं, पुन्हा एक लाटलेली पोळी ठेवायची, पुन्हा सर्व बाजूनी तेल लावायचं, पुन्हा पीठ पसरून घ्यायचं. अशा पद्धतीने एकावर एक पाच पोळ्या जे लाटल्या त्या ठेवून घ्यायच्या आहे. ज्याप्रमाणे आपण खाजी बनवतो त्याप्रमाणेच एकावर एक तेल लावून पीठ लावून या पोळ्या ठेवून घ्यायच्या आहे. आणि पाच लेअर झाल्यानंतर हे सर्व गच्च रोल करून घ्यायचं आहे. सर्व पाती एकावर एक ठेवून घेतलेली. आता याला तेल लावून पीठ लावून घेतलं आणि याचा छान घट्ट रोल तयार करून घ्यायचा आहे. रोल केल्यानंतर अशा पद्धतीने फिरवून घ्यायचं आहे आणि फिरवल्यानंतर साईडचे जे कडा आहेत ते चाकूच्या साहाय्याने कट करून घ्यायचे आहे. ज्याप्रमाणे आपण खाज्याला कट करून घेतो, पहिली बाजू सुरुवातीची अगदी छोटीशी कट करून घ्यायची, ती बाजूला ठेवून द्यायची आणि एकसारख्या आकाराच्या चाकूच्या साहाय्याने त्याला छोटे छोटे गोल कट करून घ्यायचे आहेत. एकसारख्या आकाराचेच कट करून घ्यायचे आणि शेवटचा जे भाग आहे ते सुद्धा व्यवस्थित कट करून शेवटचा भाग काढून घ्यायचा आणि कट केल्यानंतर तसेच ते लेअर उभ्या दिसल्या पाहिजे अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहे आणि दाबून मग त्याला लाटून घेणार आहोत. अशा पद्धतीने सर्व गोळे आपण उभेच करून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने दाबून बाजूला ठेवून घेऊ. त्यानंतर मग याला आवश्यकतेनुसार पीठ किंवा तेल लावून लाटून घेऊया. आवश्यकतेनुसार किंचित तेल लावून मी अशा पद्धतीने ज्याप्रमाणे आपण खाजी लाटून घेतो त्याच पद्धतीने गोल पुरी याची लाटून घ्यायची आहे. यामध्ये छान लेअर तयार होतात लाटल्यानंतर आणि एवढी जाड ठेवायची आहे, खूप पातळ नाही केली आणि खूप बारीक जाडसुद्धा ठेवलेली नाही आहे. याच पद्धतीने सर्व जे आपण रोल तयार करून घेतले त्याला लाटून
प्लेटमध्ये मी इथे तयार करून घेतलेले आहे. कढईमध्ये तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम होऊ देऊ. तेल गरम झालं की नाही त्यासाठी मी एक गोळी टाकून पाहते. ही गोळी तेलावर तरंगत आहे म्हणजे आपलं तेल तापून तयार आहे. तेल तापलेलं आहे. यामध्ये एक एक करून आपण ज्या मठरी बनवून घेतलेल्या आहे त्या तेलामध्ये सोडून गॅसची फ्लेम फुल ठेवायची नाही आहे, स्लो टू मीडियमवरच तळायचे आहे. फुल गॅसवर जर तळलं तर ते मठरी कच्च्या राहतील आणि क्रिस्पी बनणार नाही. त्यामुळे स्लो टू मीडियम गॅसवरच हे एका साईडने थोडंसं होऊ द्यायचं आणि मगच पलटवायचं आहे. दोन्ही बाजूनी कुरकुरीत होईपर्यंत मंद आचेवर किंवा स्लो टू मीडियम गॅसवर तळून घ्यायचं आहे. याच्या लेअरसुद्धा अगदी मस्त दिसतात आणि तळल्यानंतर या खरपूस होतात, क्रिस्पी होतात आणि तेलकटसुद्धा होणार नाही.
अशा पद्धतीने एक एक करून सर्व मठरी आपण तळून घेणार आहोत. ही मठरी तळून तयार आहे. याला प्लेटमध्ये काढून घेऊया. राहिलेल्या सर्व मठरी याच पद्धतीने तळून प्लेटमध्ये मी इथे काढून घेतलेले आहे आणि छान क्रिस्पी झालेले आहे, कुरकुरीत झालेले आहेत. तुम्ही सुद्धा याच पद्धतीने मठरी नक्कीच बनवून पहा. या व्हिडिओमध्ये ज्या काही महत्त्वाच्या टिप्स सांगितल्या त्या नक्की लक्षात ठेवाव्यात. सर्वात महत्त्वाची टिप म्हणजे हे मठरीचं पीठ घट्ट तिंबायचं आहे. जर हे पीठ थोडं जरी नरम झालं तर आपल्या मठरी कुरकुरीत बनणार नाहीत. या व्हिडिओप्रमाणेच अजून भरपूर वेगवेगळ्या पदार्थांच्या व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला पाहायला मिळेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच वेगवेगळ्या नवनवीन रेसिपी जाणून घेण्यासाठी Preeti Anantwar Recipe चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना नक्की शेअर करा आणि तुमचे कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.